दम काढला नाही पैशाला आणि उलट माझ्यावरच तक्रार केली, हे माझं असं झालं आणि तसं झालं. लय प्रत्येक वेळी नवीन कारण आणतो, प्रत्येक वेळी नवीन कारण. पण ही नवीन वर्ष मला वाटतं आमच्यासाठी पनवतीच घेऊन आली. 3-4 वर्ष झालं आम्ही हातापाया पडतोय, द्या म्हणतोय, आम्हाला खूप अडचणीत आहे आम्ही, आम्हाला मदत करा. नमस्कार मित्रांनो, नवीन वर्ष आणि नवीन वर्षातला ही पहिला सण मकर संक्रांतीचा एवढा पनवती म्हणजे नवीन वर्षच आमच्यासाठी वाईट म्हणावं लागेल. नवीन वर्षाचं स्वागत केलं, वाटलं होतं या नवीन वर्षात आयुष्य सुधरल, काय तर म्हणजे गेल्या वेळेपेक्षा काहीतरी चांगलं घडल. ही सांगायचं कारण एवढंच आहे, म्हणजे 2-3 दिवस झाला आम्ही ब्लॉग टाकला नाही यूट्यूबला, ही त्याच टेन्शन त्याच राड्यामध्ये होतो आम्ही. इकडं पुण्यातनं इकडं मंगळवेढ्याकडं आल्यावर म्हणजे एक रूम चांगली घेतली, सगळं व्यवस्थित चाललं आणि अचानकच रूम मालकाचं 2-3 दिवसापूर्वी फोन आला, तुम्ही भाडं डबल करा, तुमचं पाण्याचा वापर जास्त आहे, तुम्ही नॉनव्हेज खाताय, तुम्ही जी मनाला न पटणारी कारणं सांगितली. आम्ही म्हणलं ठीक आहे, तुमचं 1000 रुपये तुम्ही वाढवून घ्या. नाही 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 म्हणलं, तुम्ही जास्तच वाढवून द्या. ती काय बोलणं त्याच्या त्या त्या पद्धतीचं त्यांचं बोलणं, त्याच्यामुळं मग आम्ही ते विषय दिला सोडून. मग बघा काल रातोरात सगळं रूम बदलून इथं रूम मिळता मिळेना, रूमचं तर एवढं ही पुण्यापेक्षा डेंजर परिस्थिती इथली. एकतर इकडं रूम कोणी बांधल्या नाही, त्या कुठं अपार्टमेंट नाही काय नाही, रूम शोधायला टेन्शन. आता एक साधी आमच्या आता परिस्थितीच्या मानानं एक साधी रूम घेतली आम्ही, तेवढीच सिंगल रूम. सांगायचा हेच आहे की एवढ्या अडचणीत आलो आहे ना आम्ही, म्हणजे ही यूट्यूबचं पेमेंट स्टॉप झालं, फेसबुकचं पेमेंट रखडलं आणि जिकडून येणं होतं ते येणंसुद्धा थांबलं. आम्हाला आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायचं ना, 2 माणसं आहे ती, एक लेडीज आहे आणि एक जेंट्स आहे, इकडच्या भागातलीच आहे ती लोकं. त्यांना पैसे जवळजवळ 4 वर्षापूर्वी त्यांच्या पैशाचा व्यवहार झाला आहे, पैसे दिलेत त्यांना, पण ती पैसे रिटर्न आम्हाला मिळत नाहीत. त्यावेळी त्यांनी लय गोड बोलून असं सांगितलं की तुम्हाला अनुदान आणून देतो, दामदुप्पट देतो. फसलो आम्ही, फसलो. मग जवळजवळ ती लेडीज म्हणते तुमचं आमच्याकडे पैसेच नाहीत. आता त्यांचं नाव आता आम्ही आताच सांगणार नाही नाव तुम्हाला, कारण थोडे दिवस बघतो आम्ही.
ती म्हणते ती थोडं दिवस वेळ द्या. आता हिथला एक माणूस म्हणते थोडं दिवस वेळ द्या. आता त्यानं तर काय केलं आहे, त्या माणसानं तर जवळजवळ 3 वर्ष 4 दिवस 5 दिवस आठवडा 2 आठवडा कारणं द्यायला त्यानं जवळजवळ मला वाटतं कारणं बनवायची मशीनच आणली का काय घरात त्यानं. लय प्रत्येक वेळी नवीन कारण आणते, प्रत्येक वेळी नवीन कारण. त्यानं तर डोक्याला आउटच केलं आहे. एकतर पैसा नाही, अडचण चालू आहे आणि त्याच्यात पैसे द्यायला नाहीच म्हणायला लागले ते. आता काय करावं काय नाही हीच कळं नाही. नक्कीच जर त्यांनी नाही थोड्या दिवसात काय आपल्याला पैसे रिटर्न केलं तर त्यांचा फोटो, त्यांचा व्हिडिओ आपण या सोशल मीडियावर अपलोड करणारच आहे त्यांचा, त्यावेळी कळलंच. पण एकंदरीत सांगायचं हे आहे की जी काय काम आम्ही म्हणजे विचार केला होता की बाबा 2024मध्ये झालं नाही, 25मध्ये तरी बाबा चांगलं काहीतरी करून आयुष्य घडवायचा प्रयत्न करू, पण घडलं उलटंच. एवढं विपरीत घडलं असं वाटलं नव्हतं आम्हाला. आता बघू कसं का असं ना, हालाकीच्या परिस्थितीत जीवन जगायचा आम्ही आता प्रयत्न करतोय. फक्त तुमचा सपोर्ट असू द्या, तुमची साथ असू द्या, ह्यातनं बाहेर पडता येईल, म्हणजे लढण्याचं सामर्थ्य मिळेल या अडचणीच्या परिस्थितीत. काय झालं आहे मला ते पण आता ते औषध गोळ्या घ्यायचं सुद्धा आता खर्चाचं सगळं वांदं होऊन बसलं आहे. गोळ्या जवळजवळ आता 15-20 दिवस झालं गोळ्या संपल्या त्या.
महिना.
की भयंकर अडचणीमध्ये आम्ही आहे. आम्ही काही पैशाची मागणी नाही करत, फक्त या वाईट काळात तुमचा सपोर्ट राहू द्या. प्रत्येक दिवसातले घडामोडी तुमच्यासोबत आम्ही शेअर करूच. एक पेमेंट फक्त भेटलं यूट्यूबचं, त्याच्यानंतर
फेसबुकचं पेमेंट भेटलं. एक पण अशी लय पण मोठी रक्कम नाही. होय हो.
मिनिमम भेटलं पेमेंट. आपण कर्जाचं ह्या लोकांना द्यायसाठी दुसरीकडनं कर्ज काढून ह्या लोकांना पैसे दिलं होतं. ती कर्ज ती लोकं आमच्या मागं लागून लागून पाक बेजार केले. त्यांचं जसं येईल तसं थोडंफार पैसे ते सगळं तिकडंच चाललं.
किती त्या बायनं तर गोड बोलली, तुमच्या मागं लागू लागून पैसे घेतले.
पैसे बाबा बाबा दम काढला नाही पैशाला, आणि उलट माझ्यावरच तक्रार केली, हे मला असं झालं आणि तसं झालं. आता ती सविस्तर एक दिवस त्याच्यावर व्हिडिओ बनवतो तुमच्यासाठी, म्हणजे तुम्हाला माहीत व्हावं म्हणून. म्हणजे तुम्हालाच नाही तर ह्या सगळ्या महाराष्ट्राला माहीत झालं पाहिजे की लोकं कशा पद्धतीनं गंडवते ती, कशा पद्धतीनं फसवणूक करते ती. माझ्यासारखी कितीतरी लोकांची फसवणूक त्यांच्याकडनं झाली, त्या लोकांकडनं. पण आताच नाही बनवत, मी एकदा त्यांचा प्रेमानं पैसे मागण्याचा प्रयत्न करतो.
आजपर्यंत प्रेमाने पैसे मागतच आले.
प्रेमानं म्हणजे एवढं आबरू काढ, हां, स्वतः पैसे देऊन त्यांच्यापाशी भीक मागायची वेळ आली जाऊन, द्या की द्या की म्हणून.
स्वतःच पैसे आहे तरी भीक मागितल्यासारखं झालंय. पैसे द्या, पैसे द्या.
दम नाही काय, नंतर तिथून आमच्याकडं नाही तर आता म्हणजे दादागिरीची भाषा आता त्यांच्याकडनं चालू झाली आहे. बघू, प्रत्येकाची वेळ इथे आहे. जर नाहीच काय झालं तर मग अंतिम टप्प्यात मग त्यांचं व्हिडिओ बनवून टाकणारच आहे आपण.